करून.
अगं मला त्या संदीपने फोन केला.
हम्म.
हां.
मला म्हणतो मला ते जागेमधून हिस्सा पाहिजे. नवीन घरात आले तर
मम्मी रडू ना.
हां.
आधीच मला करमना नाही तर काहीच करमना पोरं सोरं नाही माझे.
शांत राहा. मगाचपासून बडबड करू राहिला तुम्ही. बोला ना तुम्ही मम्मीला का फोन करून असं टॉर्चर करतात आहे? त्या डिप्रेशन मध्ये आहे ते सांगितलंय ना आम्ही तुम्हाला.
तिचे डोळे बघ डोळे बघ तिचे कसे झाले.
आई
रडून रडून ती जाम झालेली समजत नाही का तुला?
हम्म.
मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे, भरपूर दिवस झाले मम्मीला बरं वाटत नाही आणि आज जास्तच बरं वाटत नाही.
आई
मी तुम्हाला कधीच व्हिडिओत घेतलं नाही मम्मीला. आज दुपारी मम्मीला चक्कर आलती. मग त्यानंतर आम्ही मम्मीला दवाखान्यात घेऊन गेलतो मी ऋतू आम्ही दोघांनी मम्मीला दवाखान्यात नेलतं. आता मम्मीचं एक तर जास्त दुखतंय. आता ती घरातच आहे. तिला म्हणजे ॲडमिट वगैरे नाही केलं आम्ही. आम्ही घरी घेऊन आलो आहे संध्याकाळ झाली म्हणून. नाहीतर मित्रांनो खरंच खूप टेन्शन चालू होतं मागं. आणि मम्मीने लय टेन्शन घेतलेलं आहे.
आई
काय करावं मम्मीला कसं समजावं काहीच समजत नाही आहे मम्मी टेन्शन घेते. मम्मीला मी भरपूर समजून सांगितलं.
अरे तू डोकं दुखतं दाब ना नीट जरा.
बघा तुम्ही आता.
मम्मी टेन्शन नका ना घेऊ तुम्ही.
अह, अगं बाई टेन्शन येतं मला मी घेत नाही.
कशाला टेन्शन घेता हो?
अगं मम्मी पण नको घेऊ टेन्शन तू आता.
हा, मी- अरे मी घेत नाही टेन्शन येतं मला.
कशाला टेन्शन घेते? आता जर तुम्ही अ, शांत नाही झाल्या ना तर मग उद्या ऍडमिट करायला लागणार आहे तुम्हाला.
हं, हं.
डॉक्टर असे बोलले.
आता ताप उतरलो थोडा माझा.
नाही उतरला.
काय उतरलं नाही ताप बिप तुझा.
काहीच नाही उतरलेलं अजून.
तुझा काही ताप उतरला नाही. ताप आहे तसंच आहे तुझा.
नका ना मम्मी टेन्शन घेऊ.
आई.
मित्रांनो लय जाम झाली ती.
हं.
आता काय बोलावं कसं समजावं काही समजत नाही आहे
हं.
कारण की कारण की आम्ही कधीच असं वेगळं राहत नव्हतो किंवा काय.
ऋतू दाब थोडं.
मम्मीला भरपूर त्रास होतो तरी पण मम्मीला मी दाखवत नव्हतो व्हिडिओत.
हं.
पण आज मला फायनली व्हिडिओत घ्यावाच लागलं मम्मीला कारण की तिचा एवढा त्रास सहन होत नाही आहे
हं. आई आई.
त्या दोघांना पण कळू द्या ना का मम्मीला किती त्रास होतोय करून.
ऋतू अगं मला त्या संदीपने फोन केला.
हम्म.
हां.
मला म्हणतो मला ते जागेमधून हिस्सा पाहिजे.
कोणत्या जागेतून?
आपण ती जागा घेतली नाही का?
तेवढ्या जागेतून काय हिस्सा?
त्याच्यातून हिस्सा पाहिजे म्हणे.
हे इथपर्यंत हिस्से पिस्सेपर्यंत गेला.
हम्म.
मला नाही बाबा मला कोणाला वेगळं करायचं. मी नाही होऊ शकत आहे असं माझ्याच्याने. माझ्यात ताकद नाही आहे
मम्मी लोड नका घेऊ मम्मी प्लीज मम्मी शांत व्हा तुम्ही.
तू सांग.
रडू नका तुम्ही.
त्या संदीपला परत फोन केला तर त्यांनी माझा फोनच नाही उचलला.
आता त्याला हे पण
त्या आद्याला फोन
दादा त्यां
समजत नाही हे काय आता संदीप काय चाललंय तुझं?
केला.
हे पटत नाही बरं का?
हं.
असं काय बोल राहिला तू?
मी त्या आदित्यला फोन केला भूमीला फोन केला.
हा.
तुम्हाला जे काही बोल
एकदा पण माझा फोन नाही उचलला. मला एवढा त्रास दिला यांनी.
मम्मी रडू नका ना. मम्मी रडू ना.
नवीन घरात आले तर आधीच मला करमना नाही तर काहीच करमना पोरं सोरं नाही माझे.
हा.
हर्ष शांत राहा. मगाचपासून बडबड करू राहिला तुम्ही.
अं,
मम्मी.
डोळे बघा कसे झाले डोळे.
अगं बाई, माझं डोकं लय दुखतं माझे हात पाय दुखते.
स्वतःला बघा जरा आरशात.
आता त्याला काय गरज होती काय बोलायची? समजा तुला समजत नाही का रे?
तर मला काय म्हणायचं
मम्मीचा तुला आवाज समजत नाही मम्मी काय बोलती कसं बोलती?
मला काय म्हणायचंय तुम्हाला जे काय बोलायचंय आम्हाला बोला ना. तुम्ही मम्मीला का फोन करून असं टॉर्चर करतात आहे? त्या डिप्रेशन मध्ये आहे ते सांगितलंय ना आम्ही तुम्हाला.
मम्मीने किती लोड घेतलेला आहे तुम्हाला कळत नाही.
हम्म.
मित्रांनो आता काय सांगावा? मम्मीसाठी तर आम्ही सगळे सारखेच आहे. ती कोणावरून काय बोलणार नाहीये. तिला काय हे नाही ती
मी कोणाला काही बोलणार नाही मला सगळे सारखे मला ऋतू सारखे मम्मी सारखे मी सगळ्यांना जीव लावते मला कोणाला काही बोलायचं नाही.
रडू नका मम्मी.
गप मम्मी.
गप्पा बसा.
अई,
एवढं काय टेन्शन घेऊ नको तू.
माझे हात पाय लय दुखता. हो हो.
तू शांत बस.
तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या बघूया आपण काहीतरी.
बघू आपण काहीतरी करू याच्यावरती मार्ग आणू.
मला थंडी वाजून आली माझ्या अंगावर टाक ना. आई.
अजून देऊ अंगावर.
हो.
अजून एक देऊ मम्मी चादर.
हो.
थांब मी चादर घेऊन आलो.
माझ्या अंगावर टाक.
थांब थांब आलो चादर घेऊन मी.
आई गं.
मित्रांनो या असं टेन्शन आहे ना काही सहन होत नाही. काय घरात चाललंय काही समजत नाहीये.
आई.
एक तर काय बोलावं याला काय गरज होती बरं या असं बोलायची मम्मीला?
माझ्या अंगावर द्यावी ना.
हा दे करू तू.
थोडक्यात कमी वाचल्या मम्मी माहितीये का?
जडच टाक जड टाक.
जिन्यावरून पडल्या असत्या किती जोरात.
हा हे बघा मित्रांनो
आई.
आपल्याला खरंच
मम्मी कुठं पडली होती मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हे इथं आहे ना इथं ती चक्कर येऊन पडली होती. या इथं वाचली उगाच. हे बघा तिकडे जाळी पण होती. काय सांगावं लय गडबड होती. मी दुपारी व्हिडिओ काढणार होतो तुम्हाला दाखवणार होतो पण काय करणार टाइम नाही भेटला असे व्हिडिओ व्हिडिओ काढायला पण एवढा.
टाइम म्हणजे व्हिडिओ काढणार का पहिलं दवाखान्यात नेणार यांना? मम्मी रडू नका.
मम्मी शांत बस टेन्शन घेऊ नको. गप बस बाई.
मम्मी रडू नका ना.
मित्रांनो तुम्ही सांगा आता काय करू आम्हाला काय समजत नाहीये.
आई.
दुपारपासून मम्मीच्या डोळ्यातलं पाणी थांबलेलं नाही माहितीये?
मी मामाला सांगून देणार आहे संदीपचं नाव आता.
कोणाला?
मामाला सांगून देणार.
कृष्णा आम्हाला का?
हा कृष्ण मामाला सांगून देणार आहे त्याचं नाव.
तुम्ही टेन्शन नका घेऊ बाकी सगळं ठीक आहे तुम्ही टेन्शन आम्ही मिटवू कसं पण मिटवूया आपण तुम्ही टेन्शन नका घेऊ फक्त.
तो मला म्हणतो
तू मम्मी आम आम्हाला एवढंच सांगायचंय तू
तुम्हाला सगळे दिसणार समोर.
माझे डोकं दाब ना.
टेन्शन घेऊ नको फक्त.
तू टेन्शन घेऊ नको.
हा बस.
तुझे पोरं सगळे एकदम व्यवस्थित राहतील. तू काही टेन्शन घेऊ नको. त्यांनी काय बोलला असेल तुला ते जाऊ दे.
टेन्शन नका घेऊ तुम्हाला.
संदीप तुला असं काय बोलायची गरज होती रे? किती लोड आलेला आहे तिला. ती किती कसं सांगतो रे तुला? समजत नाही तुला. मम्मीच्या फोनवरती पण बोलणं समजत नाही तुला.
मी काय म्हणते? हे हिस्स्या बिस्यापर्यंत लगेच कस काय पोहोचले?
हा बोलला असेल लोड मध्ये माणूस पण हे काय?
काय लोड मध्ये असं हिस्स्याचं डायरेक्ट मी काय म्हणते जे काय बोलायचंय तुम्ही आम्हाला बोला ना. मम्मीनी एक मम्मीनी काढलं का तुम्हाच्या घ- तुम्हाला घराच्या बाहेर? मम्मीनी वाटण्या करून दिल्या का?
हे बघा हे तुम्ही स्वतः केलेलं आहे तर तुम्ही स्वतःच स्वतःच
तेव्हा तुम्ही मम्मीकडं
आई
मिटवायचंय. मम्मीला उगाच त्रास देऊ नका. मम्मीला असं त्रास दिलेला सहन होत नाहीये. व्यवस्थित बघा तुम्ही तिचा अवतार बघा तिचा चेहरा बघा कसं झालेला आहे, तिला किती त्रास होतोय.
डोकं दाब ना मला आई ग
त्रास म्हणजे ताफेने फणफण करतात आहे किती ताप आलाय जोरात.
आई
आता काय बोलावं भाऊ?
डॉक्टरांनी हे पण सांगितले बघा गोळ्या आहे मम्मींच्या. आम्हाला डॉक्टरांनी सांगितले जर टेम्परेचर
मला त्यातली दाखव ना त्या गोळ्या दाखव ना मला त्यातली गोळी दिली एक तुम्ही हवे ताप उतरला माझा.
डोक्याची गोळी खाल्ली ही गोळी खाल्ली ही गोळी दिली अजून ह्या गोळ्या आहे.
हा.
म्हणजे मम्मीला जर आता ताप उतरला नाही टेम्परेचर कमी नाही आलं तर उद्या ऍडमिट करायला सांगितले डॉक्टरांनी.
आता फक्त तात्पुरतं.
मला नाही मला सुईची लय भीती वाटते मला सलाईन नाही लावायची.
मग तुम्ही शांत राहा शांत
मला
तू शांत राहा
राहा.
सलाईन नाही.
मम्मी. तू शांत हा आणि मम्मीचा मित्रांनो विषय काय आहे मम्मीचे आहे ना नस सापडत नसते आणि ते सलाईन वगैरे लावायचं म्हटलं ना खूप त्रास होतो तिला.
माझी नस नाही सापडत आहे. नस सापडत नाही माझी. पायाला सलाईन लावतात.
कमीत कमी अर्धा पाऊण तास तिला असेल हा पायाला सलाईन लावला जातं तिच्या पार.
हा.
एवढं फार हे होतं.
मला काय म्हणायचं?
तिची नसच सापडत नाही.
या तुम्ही ना तिघांनी विचार करायला पाहिजे नव्हता घराच्या बाहेर जाताना मम्मींचा थोडा तरी विचार करायला लागत होता माहितीये का?
मला नाही. हं. आई.
हम्म.
आज त्यांच्यावर जी वेळ आली फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आलेली आहे बाकी कोणामुळेच नाही आलेली.
तुम्ही तुम्ही गेले म्हणून तिला टेन्शन आलंय बस आता मला काय बोलावं काही समजत नाही याच्यात.
किती रडतात आहे त्या.
खरंच मम्मीला तुला काहीच बोलायची गरज नव्हती की जागेतून हिस्सा पाहिजे ते. अरे काय किती जागा घेतलेली आहे आपण तेवढीशी. अजून काय आपलं नाही.
लागली तर सगळी तुम्हाला घ्या आम्हाला काहीच नकोय पण हिस्सा वगैरे नका करू तुम्ही याच्यामध्ये.
हा आम्हाला काहीच नकोय. हा या असं काही बोलू नको.
मी खरंच सांगते मनापासून सांगते आणि ती जागा घेतली तेव्हापासून मम्मींच्याच नावावर आहे बाकी कोणाच्याच नावावर नाही ती जागा.
हा.
आई.
त्याच्यामुळे मी सांगते तुम्हाला लागत असलं तर सगळी घ्या जागा आम्हाला त्याच्यातला एक काहीच नको आम्हाला. पण असं फोन करून मम्मीला हे नका करू.
नाही नाही नाही. कोणी कुठं जायचं नाही आहे जागा कोणालाच नाही सगळ्यांना आहे.
हा.
बस. मला एवढंच माहिती आहे. बाकी मी काय माहीत नाही.
यार संदीप यार काय तुला समजत नाही का रे काय बोलावा? समजत नाही तुला?
आई ग.
आपल्या दोघांची भांडणं आहेत ना. काय गरज होती मम्मीला मध्ये घ्यायची तुला?
मम्मीला कशा
ऋतू डोकं दाब.
ती काय बोलली का तुला अजूनपर्यंत? चांगली बोलायची ना तुझ्यासोबत फोनवरती.
पाय दाबायचे माझे. पाय लय दुखू.
उठव.
राहिले
काय बोलावं आता? अवघड झालेलं आहे.
दुपारपासून
डोकं लाव ना ते रुमाल लाव ना रुमाल रुमाल ठेवलं अं,
रुमाल आहे का?
दुपारपासून त्यांच्या डोळ्यातलं पाणी नाही थांबलेलं माहितीये का?
अं, नाही
अशा रडू राहिला अशा रडू राहिला त्या.
अं, अं,
मग मी गावात गेलतो मित्रांनो दूध आणायला त्यावेळेस पण मम्मी लय लय तापली होती भरपूर काय तिला ताप आला होता.
अं,
थांबा पाय दाबवते.
हम्म,
आई. हं.
तिचा ताप काय असं उतरायचं नावच घेत नाही.
माझे तळ पाय लय दुखू राहिले तळ पाय दुखते माझे अं, आई ग
गप मम्मी. शांत बस तू काय टेन्शन घेऊ नका सगळं व्यवस्थित होईल.
अं, आई
आणि आम्ही तुम्ही म्हणत असाल का आता मम्मी आजारी पडली तर तुम्ही लगेच व्हिडिओ दाखवला. तर आम्हाला हे त्या तिघांना दाखवायचंय मम्मींची परिस्थिती इथं काय
हा.
अं,
आहे समजलं ना?
तुम्हाला नाही दाखवत कारण की ते आमचे फोन उचलत नाहीये म्हणून विषय.
हा.
अं, हा,
आम्ही भरपूर फोन केले त्यांना फोन उचलत नाहीये.
हा.
अं,
एवढाच हिस्सा हिस्सा काय हिस्सा हिस्सा करू राहिले काय माहीत?
आई ग हा
काय नाही जाऊ दे. हिस्सा बिस्साचा काही विषय नाही आहे तुम्हाला लागेल तेवढी ती जागा घेऊन टाका पण हे असं काही नाही आहे मग हां.
हा नाही कोणा जागा नाही सगळं तिथंच पाहिजे मला मला कोणाला जागा बिगा नाही
हां.
हिस्सा द्यायला एवढं काय हाई पण नाहीये आपल्याकडं.
हिस्सा बिस्सा बिस्सा काही नाही
हां. काय टेन्शन घेऊ नको मम्मी तू. गप बस बाई. तिचे डोळे बघ डोळे बघ तिचे कसे झाले.
आई ग
रडून रडून ती जाम झालेली समजत नाही का तुला?
हं.
हा? गप मम्मी.
मला आदित्य पण नाही भूमी पण नाही दिसत मला
गप. कोणाला सण होत नाही हे असं सण होत नाही कोणाला.
मी
शांत बसा मम्मी.
मी नाही जाणार आहे कुठं मी कुठं जाणार नाही
तू नाही जायचं आम्ही कुठं तुला कोण कुठं जायचं काय म्हणते तो मग आणि मम्मीला हे पण म्हटलं की मुंबईला ये करून तू.
तुम्हाला
नाही बाबा त्या मुंबईला मी राहिले वीस वर्ष राहिलेले मला नाही जायचं तिकडं अजिबात नाही जायचं
हां. हां. गप मम्मी.
मम्मी शांत
अं,
कुठं नको जाऊ काय नाही.
राहा.
बघू आपण काहीतरी पर्याय काढू तू कृष्णा आम्हाला फोन कर.
मम्मी असं म्हणजे
मी मामाला फोन करणार आहे हं,
हां.
म्हणजे मम्मी आहे ना असं ताप चालू आहे ना ताप आहे ना त्यांना तर असं बोलू राहिला दुपारपासून त्यांचं तोंड चालू आहे.
हं.
तरी आम्ही नारळ पाणी सगळं आणलं.
मी सांगणार आहे मामाला मामाला सगळं सांगून देणार आहे
हां.
असं बघा असंच बोलू राहिले आता दुपारपासून
हं.
जाऊ दे.
का कृष्णा मामाला फोन करणार आहे.
गप बस आता झोपून घे तू शांत.
हां हां
हा?
बघू आपण मम्मी लोड नका.
हां
जेवण केलं मम्मीने?
नाही अजून त्या म्हणतात ते जेवणच गोड नाही म्हणजे चांगलं नाही
जेव
नुसतं कडू कडू लागतं मला नुसतं कडू कडू लागतं
लागत आहे कडू लागतंय तापाने.
काय नाही, जेवण करून घे थोडंफार खा.
हां
बनवलंय ना साधा डाळ भात?
हा बनवलाय ना.
चला मित्रांनो.
आणि मला ना मुगाची डाळीची खिचडी बनवायला लावली होती तिला हां
हां. बनवली असेल तिने. हां मी आत्ताच आलोय मित्रांनो मी पण बाहेर गेलो होतो. बस मला काय नाही बोलायचं संदीपला जरा समजून घे तू व्यवस्थित.
ते
बाकी काय नाही बाबा. काय?
आई गं.
आता काय बोलावं काय समजत नाही. त्रास होतोय मनाला खरंच खूप त्रास होतोय.